मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता दिवाळीनिमित्त मिळणार आहे मोबाईल भेट. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तर नक्की कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, तसेच अर्ज कोणत्या ठिकाणी करावयाचा, तसेच कसा करावयाचा हे सविस्तर या व्हिडिओद्वारा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, बऱ्याच लाडक्या बहिणींना पहिले तीन हजार मिळाले, नंतर दीड हजार मिळाले, तर काहींना साडेचार हजार एकदम मिळाले आणि आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे काल देखील म्हणजे चार ऑक्टोबरला बऱ्याच महिलांना तीन हजार देखील आलेले आहेत. परंतु आता नवीन अपडेट मिळत आहे की आता महिलांना मिळणार आहेत मोबाईल गिफ्ट. तर काय आहे सविस्तर पाहू. सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. पहा, तर यापूर्वी सरकारने ॲडव्हान्समध्ये रक्षाबंधनानिमित्त तुम्हाला पैसे म्हणजे सर्व बहिणींना पैसे दिले होते आणि आता दिवाळीनिमित्त देखील सरकारने चार ऑक्टोबरपासून लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे एकत्र मिळून तीन हजार रुपये देण्यास सुरुवात केलेली आहे. बऱ्याच महिलांना चार ऑक्टोबरला याचा मेसेज देखील आलेला आहे. पहा, आता दिवाळीनिमित्त जे ॲडव्हान्समध्ये पैसे भेटणार आहेत ते दहा ऑक्टोबरपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर अशातच उदय सामंत हे शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांनी आता घोषणा केलेली आहे की आता महिलांना ते मोबाईल भेट म्हणून देणार आहेत. तर पहा, दिवाळीनिमित्त हे गिफ्ट महिलांना देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. उदय सामंत हे मंत्रिमंडळात असून एक मंत्री आहेत, तर त्यांनी ही घोषणा केलेली आहे. सविस्तर अपडेट आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी पटकन सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. पहा, आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे आणि चार ऑक्टोबरपासून ही सुरुवात देखील सरकारने केलेली आहे. याचा सविस्तर व्हिडिओ देखील स्क्रीनशॉट सहित आपल्या चॅनलवरती आहे. तर पहा, दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन देखील या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे ते महिलांना देणार मोबाईल गिफ्ट आणि महिलांनी त्यांना द्यायचं आहे मत. तर पहा, आचारसंहिता लागण्यापूर्वी बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये म्हणजे सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणारच आहेत. तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचा ॲडव्हान्समध्ये पैसे देखील मिळणारच आहेत. त्यासोबतच आता तुम्हाला मोबाईल देण्याची देखील घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आणि त्यातच पुढे उदय सामंत शिवसेनेचे नेते मंत्री आहेत, त्यांनी एका कार्यक्रमादरम्यान लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमादरम्यान महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. त्यातच मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन देखील त्यांनी महिलांना केलेलं आहे. तर त्या कार्यक्रमादरम्यान उदय सामंत असं म्हणाले की जर तुम्हाला दिवाळीचं गिफ्ट म्हणून मोबाईल बक्षीस हवं असेल तर तुम्हाला मतांचं बक्षीस या ठिकाणी सरकारला द्यावं लागेल. म्हणजेच एकंदरीत तुम्ही आम्हाला मतांचं बक्षीस द्या, आम्ही तुम्हाला मोबाईल बक्षीस देऊ, असं या ठिकाणी आवाहन उदय सामंत यांनी केलेलं आहे. पुढे दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा दोन महिन्यांचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची घोषणा केली आणि महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची ही दुसरी वेळ आहे. पहा, पहिले तर रक्षाबंधनाला देखील ॲडव्हान्समध्ये बहिणींना पैसे मिळाले होते. आता दिवाळीनिमित्त भाऊबीज म्हणून देखील महिलांना ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे देण्याची घोषणा या ठिकाणी अजित पवार यांनी केलेली आहे. आणि हे अंमलबजावणी चार ऑक्टोबरपासून सुरू देखील झालेली आहे. बऱ्याच महिलांना चार ऑक्टोबरला ॲडव्हान्समध्ये तीन हजार रुपये आलेले देखील आहेत. तर पहा, ही दुसरी वेळ आहे ॲडव्हान्समध्ये पैसे येण्याची. पुढे जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार, सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण सात हजार पाचशे रुपये निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. पहा, म्हणजे आतापर्यंत सरकारने सात हजार पाचशे रुपये तुम्हाला दिलेले आहेत लाडक्या बहिणींना. त्यामुळे आत्ता दिवाळीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये सरकारने दिलेले एकूण सात हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. आणि चार ऑक्टोबरपासून ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही महिन्यांचे एकत्र तीन हजार रुपये जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तर पहा, निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकूण सात हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. ज्यांचा आधार सीडिंग नाही, ज्यांचा अजून काही प्रॉब्लेम आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. अर्जाची मुदत तर संपलेली आहेच. तर कोकणात उद्योग मंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी केलं. पहा, म्हणजे या अभियानांतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पहा, आता ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत महिला म्हणजे नक्की कोणत्या महिलांचा यात समावेश आहे, कोणाला मोबाईल मिळणार आहे हे जाणून घेऊया. पहा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान माहिती म्हणजे पहा, हा एक कार्यक्रम आहे, त्यालाच उमेद असं म्हटलं जातं आणि त्याची टॅगलाईन अशी आहे की क्षितिज नवे विश्वास नवा.
तर ह्या उमेद अंतर्गत ज्या ग्रामीण भागातील महिला याच्यामध्ये येतात ते आपण पाहूया. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान ही केंद्र सरकारच्या दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्र राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी स्थापन केलेली स्वतंत्र संस्था आहे. म्हणजे पहा, ही स्वतंत्र संस्था आहे ग्रामीण भागासाठी स्थापन केलेली. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामीण महाराष्ट्रातील गरीब आणि जोखीमग्रस्त कुटुंबांना समृद्ध जीवन जगण्यासाठी मदत करणे हा आहे. यासाठी उमेद अभियानात खालील उपक्रम राबवले जातात. तर पहा, गरीब कुटुंबातील महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं या योजनेअंतर्गत. तसेच स्वयंरोजगारासाठी बँकांमार्फत कर्ज मिळवण्यासाठी मदत केली जाते. कुटुंबांना शाश्वत उपजीविका उपलब्ध करून देण्यासाठी देखील या योजनेअंतर्गत प्रयत्न केले जातात. तसेच गरीब कुटुंबांना सामाजिक, आर्थिक आणि वित्तीय समावेशन करणं हे देखील याच्यामार्फत शिकवलं जातं. गरीब कुटुंबांना सार्वजनिक सेवांची उपलब्धता करून दिली जाते आणि गरीब कुटुंबांना विकास योजनांचा लाभ मिळवण्यास मदत केली जाते. म्हणजे पहा, ह्या उमेद अभियानांतर्गत हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. तर पहा, तुमच्या कुटुंबातील कोणतीही महिला जर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जर संबंधित किंवा त्याच्यामध्ये जर मोडत असेल तर त्या महिलांना मोबाईल या ठिकाणी गिफ्ट मिळणार आहे. तर पहा, या उमेद कार्यक्रमांतर्गतच दोन हजार चारशे महिला त्या ठिकाणी उपलब्ध होत्या आणि म्हणूनच त्यांना मोबाईल देण्याची घोषणा त्या ठिकाणी करण्यात आली. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिलं त्यांना तुम्हाला मत द्यायचं आहे असं देखील या ठिकाणी उदय सामंत यांनी सांगितलं. तर पहा, उमेद अंतर्गत ज्या लाडक्या बहिणींचा या उमेदमध्ये समावेश होतो तर अशा महिलांना मिळणार आहे मोबाईल गिफ्ट. तर यासाठी कोणताही अर्ज करण्याची गरज नाही. तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या पैशाबरोबरच हा मोबाईल देखील या ठिकाणी गिफ्ट केला जाणार आहे. यासाठी वेगळा कोणताही अर्ज करण्याची गरज नाही. परंतु हा मोबाईल गिफ्ट सर्व महिलांना मिळणार नाही. तर उमेद अंतर्गत ज्या महिलांचा याच्यामध्ये समावेश आहे उमेद कार्यक्रमामध्ये त्याच महिलांना हा मोबाईल गिफ्ट म्हणून मिळणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.